हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. सध्या आपण काय करतोय, उन्हाळा स्पेशल मसाले आणि उन्हाळ काम या सगळ्यांच्या ऑर्डर्स घेतोय. त्याचबरोबर आपल्या रेग्युलरच्या रेसिपी तर आहेतच आणि आता व्लॉग पण मी मधनं मधनं शूट करते, तर त्याच्यामुळे नेहमीपेक्षा थोडीशी जास्त गडबड होतीये. मी असं विचार केलता की सईची एक्झाम झाली की मस्तपैकी निवांत, कारण की मुलांची शाळा असल्यावर नाही म्हटलं तरी आपली रेग्युलर वर्षभर धावपळ ही होतेच. तर मग बऱ्याच दिवसांपासून माझ्या डोक्यात विचार होता की सईला सुट्ट्या लागल्या की आपण सुद्धा थोडेसे रिलॅक्स होऊ, पण नेमकं त्याच्या विरुद्ध घडतंय. आता सईची एक्झाम पण जवळ आलेली आहे आणि त्यातनं मग परत आमचं नवीन काम आम्ही सुरू केलेलं आहे. उन्हाळ कामाच्या ज्या काही ऑर्डर्स घेतो, तर त्याच्यामुळे थोडीशी धावपळ होतीये. आमच्यासोबत मुलं सुद्धा रात्री जागतात. आपण कितीही म्हटलं ना त्यांना झोपा झोपा झोपा, तरी सुद्धा नाही, तुम्ही आधी चला आणि मग आम्ही झोपतो, असं चाललेलं असतं सगळं. आणि काय होतं, ही जी सगळी धावपळ आहे, हे जे सगळं काम आहे ना, ते घरातले माणसं तर मदतीला आहेतच, पण नाही म्हटलं तरी बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या आपण स्वतः पुढे होऊन कराव्या लागतात, म्हणजे त्या मॅनेज होतात. तर त्याच्यामुळे खूप सगळे प्रॉब्लेम्स जाणवायला लागतात. जसं की स्किनचे प्रॉब्लेम्स असणं हा माझ्या एकटीचा इश्यू आहे का, तर तसं नाहीये. माझ्याप्रमाणे बऱ्याचशा महिला आहेत, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत. पण मी मात्र थोडीशी बिनधास्त आहे, कारण की गेल्या महिन्यापासून मी CureSkinचं ॲप डाउनलोड केलेला आहे आणि त्यांच्याकडनं ट्रीटमेंट घेतेय. खूप साधं सिंपल अशी पद्धत आहे. CureSkinचं ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यानंतर आपल्या चेहऱ्याचा फोटो काढला जातो आणि फोटो काढल्यानंतर तिथले ते डर्मटॉलॉजिस्ट आहेत ते आपल्याला काही प्रश्न विचारतात, त्यांची आपल्याला फक्त उत्तरं द्यायची आहेत आणि मग आपल्या चेहऱ्याचं केलेलं अनालिसिस आणि विचारले गेलेले प्रश्न याच्या बेसवरती आपल्यासाठी एक स्पेशल असं किट तयार केलं जातं, जे की फक्त आपल्यासाठीच असतं. आणि ते तशाच पद्धतीचं किट मला सुद्धा देण्यात आलेलं आहे. आणि याची म्हणजे मी कसं करते, रेग्युलरली हे वापरते. आता आपण कसं करतो, जर बाहेर जायचंय त्याच वेळेस सनस्क्रीन लावायचं, तर तसं नाहीये. ज्यावेळेस मी हे ॲप डाउनलोड केलं त्यावेळेस मला असं समजलं की ज्यावेळेस आपण घरात असतो त्यावेळेस सुद्धा सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे, कारण की आपण गॅस पुढे उभा राहतो, इतर आणि बरीचशी कामं असतात, तर त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल्स म्हणा किंवा जे वांग हा प्रकार आहे ना, तो आपण सतत गॅसच्या पुढे असतो त्याच्यामुळे आपल्याला तो जाणवतो. आणि माझं जर किट दाखवायचं झालं ना तुम्हाला, तर हे अशा पद्धतीचं आहे. आता याच्यामध्ये मला चार वेगवेगळ्या म्हणजे प्रोडक्ट आहेत, तर त्यातलं सगळ्यात पहिलं आहे हे सनस्क्रीन. तर सकाळी उठल्या उठल्या आंघोळ झाल्यानंतर माझं पहिलं काम असतं सनस्क्रीन लावते आणि नंतरच मग इतर सगळी कामं करते. त्याच्यानंतरचा आहे हा फेस वॉश. आता दिवसातून 2 वेळा यूज करायचा, सकाळी आणि संध्याकाळी. त्याचबरोबर माझ्या चेहऱ्याचा मेन प्रॉब्लेम तुम्हाला सांगायचा झाला ना, तर असे छोटे छोटे फोड येतात, त्याचबरोबर असे काळे टिपके त्यांचे दिसतात किंवा लाल टिपके दिसतात. तर त्याच्यासाठी मला त्यांनी हे 2 प्रोडक्ट दिलेले आहेत आणि हे दोन्हीही मला अल्टरनेट वापरायचे आहेत, म्हणजे एकाच दिवशी नाही. सोमवारी हे वापरलं तर मंगळवारी हे, बुधवारी, गुरुवारी अशा पद्धतीनं त्यांच्याकडून मला सांगण्यात आलेलं आहे. आणि टाइम टू टाइम त्यांच्याकडनं आपलं चेकअप सुद्धा होतं आणि त्याचा मेसेज आपल्याला पडतो, जरी आपल्या लक्षात नसलं तरी सुद्धा.
आता तुम्हाला असं जाणवेल की गेल्या महिन्यातली माझी त्वचा आणि ह्या महिन्यातला माझा हा जो चेहरा आहे याच्यामध्ये बराचसा डिफरन्स आहे. चांगला इफेक्ट माझ्या चेहऱ्यावरती जाणवतोय. याचं आणखीन एक कारण म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने हे किट तयार करून दिले तशाच पद्धतीने आपल्यासाठी डाएट प्लॅन सुद्धा आखून दिलेला असतो आणि त्याचा सुद्धा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावरती होतो. आता जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याच्या थ्रू हे ॲप डाउनलोड करा आणि माझा Coupon code आहे POONAM150 आणि हा जर Coupon code तुम्ही वापरला तर तुम्हाला तुमच्या 1499च्या किटवरती 150 रुपये ऑफ होतील. आणि कोणासाठी तर फक्त पहिले 100 लोकांसाठी.
काय करतो राणा? तेल कोणाचं बघितलं तू? कोणाचं बघितलं? असं कोण करतं?
छान छान
बाश. आईंचं बघून आमचा राणा इथं आरसा घेऊन बसलेला आहे. किती तेल लावलं रानू? बाश.
छान.
गप. लागले का? <laughs> इकडं बघ. तुझे केस कसे कापले रे रानू काल?
बाबा.
कसे कापले?
पोला.
हां.
पोला.
होय.
पोला.
असं होय.
पोला.
आणखीन काय काय केलं?
पोला.
डॅडींचं केलं का? कुट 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 कुट. दाखव केस. छान दिसतंय का राणा? हाय रानू, छान दिसतंय का राणा? ऐ भाषात आईंना दे. तर तुम्ही बघू शकता हे आहेत सांडगे आणि सांडगे जवळजवळ 8 ते 10 किलो केलेले होते. म्हणजे एखादी ही नंतरची बॅच होती, पहिली बॅच नाही आहे ही, दुसरी ते तिसरी बॅच आहे. आणि याच्यामध्ये मी आवर्जून कोथिंबीर टाकली नाही आहे, कारण की आता मला माहिती नाही की कोण किती प्रमाणात किंवा किती दिवस हे सांडगे ठेवतील, तर त्याच्यामुळे म्हटलं रिस्क घ्यायला नको आणि मग कोथिंबीर टाकली नाही, नाहीतर खूप छान चविष्ट अशा पद्धतीचे हे सांडगे तयार झालेले आहेत. आणि याच्यानंतर इकडं या बॉक्समध्ये खूप आता हे कुठं पार्सल चाललं आहे, हे पार्सल मुंबईला चाललेलं आहे आणि ते चाललेलं आहे हैदराबादला. तर त्याच्यामध्ये शेवया, ह्या दोन्हीमध्ये शेवया आणि ज्याची त्याची चॉईस, काहींना काळं तिखट, लाल चटणी अशा पद्धतीचे पदार्थ आहेत. आणि हे इतर दुसरे काही पार्सल्स इथं तुम्ही बघू शकता. जी आपण लाल चटणी करतोय ना, तर त्या लाल चटणीमध्ये मी लसूण वापरते आणि हा सगळा गावरान लसूण आहे, हे सगळे खडे मसाले. ही आजची बॅच आहे, आज मला मसाला जो भाजायचा आहे ही त्याची बॅच. आणि ही जी पिशवी आहे ती आहे सांडग्यांची, तर उद्या सांडगे करायचे, तर त्याच्यामुळे हे फ्रेश असं सगळं आणून ठेवते. हायजेनिक अशा पद्धतीचे पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त, जास्तीत जास्त नाही, अगदी 100% तोच प्रयत्न आहे की चांगल्या चवीचा, त्याचबरोबर स्वच्छतेची पूर्णपणे काळजी घेऊन पदार्थ तयार व्हावा आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचावा. तर आता सांडगे जे आहेत ते हे सुद्धा पॅक करायचे आहेत, पण आता सध्याचं जे काम आहे, कारण की पोस्ट ऑफिस परत एक दीड दोनच्या सुमारास बंद होतं, तर नानांना बाकीची दुसरी पण काम आहेत आणि नंतर गाडीवर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जायच्यात. तर त्याच्यामुळे मी जे माझं पॅकेजिंग आहे किंवा जे पार्सल्स पॅक करायचे ते थांबवलेले.
काय करतोयस तू?
काम.
काम? कसलं काम करतोय? काय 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 कसलं काम करतोय सांग. आजचं माझं प्लॅनिंग असं होतं की मी 10-10:30च्या दरम्यान मसाला भाजायला घेणार होते, पण इतर सगळी कामं कुरिअर एकतर म्हणजे जे काही पार्सल होते ते पॅक करायचे होते, मग मधनं नंतर राणा आणि घर म्हटलं की एक ना अनेक कारणं. तर असं करत करत जवळजवळ आत्ता 1 वाजायला लागलेली आणि फायनली माझे जे काही मेजरमेंट आहे मसाल्यांचं ते काढून ठेवलेलं आहे आणि आता मी मसाले भाजायला घेणार आहे. तर आत्ता खूप ऊन झालेलं आहे. खरं तर असं म्हटलं जातं की उन्हाचा मसाला भाजू नये, त्याचं कारण म्हणजे आपल्याला मिरची वगैरे पण भाजावी लागते आणि मग दुपारचं एकतर ऊन पण असतं आणि मग ती मिरचीचा तिखटपणा तर जास्त त्रास होतो. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस सावली असते म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी भाजलेला आपल्याला सोयीस्कर पडतं. पण आता सध्या काय होणार आहे, आपल्याला ऑर्डर पण कंप्लीट करायची आहे, तर त्याच्यामुळे उन्हाचा आणि सावलीचा विचार करत आपण बसू शकत नाही. आता मला आहे ह्या उन्हामध्ये म्हणजे सावलीतच मी असले, घर जरी आपलं सावलीत असलं तरीसुद्धा उन्हाची तीव्रता घरामध्ये सुद्धा जाणवतेच प्रत्येकाला. पण तरीसुद्धा आता ती ऑर्डर आपल्याला कंप्लीट करायची आहे, तर त्याच्यामुळे मसाला भाजायला घेणार आहे. सगळ्यात अगोदर जे काही म्हणजे मिरची लगेचच भाजायला घेत नाही आपण, सगळ्यात शेवटी मिरची असते. तुम्हाला मी साहित्य दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता हे सगळं साहित्य काढून घेतलेले आहे. आज आत्ता मी फक्त 2च किलो मिरची भाजायला घेतलेली आहे, त्याचं कारण पण तुम्हाला सांगते, पण अगोदर सगळे मसाले दाखवते. तर इथं आपण हे इंदोरी धने वापरतो, जे आणखीन एक दुसरे थोडेसे काळपट धने असतात तर ते धने मी वापरत नाही, इंदोरी धनेच वापरते, कारण की याची चव आणि याचा जो फ्लेवर आहे तो चांगला असतो, सुगंध. हे खोबरं घेतलेले, खिसून घेतलं म्हणजे पटकन ते भाजलं जातं. खसखस घेतलेली आपण 100 ग्रॅम खसखस घेतो 2 किलोसाठी. जिरं घेतलेले, शहा जिरं, आणि हे सगळे खडे मसाले. तर इथं तुम्ही बघू शकता प्रत्येक खडा मसाला जो आहे तो अगदी चांगल्याच क्वालिटीचा आपण देतोय. काळी मिरी तुम्ही बघू शकता, लवंग, दालचिनी, मसाला विलायची, हळकुंड, रामपत्री आणि इथं हे दोन गोष्टी ह्या थोड्याशा वजनाला कमी आहेत पण याची जागा जी आहे ती हे जास्त व्याप्त, पण हे थोडं थोडंसंच आहे. तर अशा पद्धतीनं सगळे मसाले काढून घेतलेले आहेत. इथं बघू शकता अगदी मी मोजून मापून घेते, कारण की मग चूक नको व्हायला. सध्या आपला सुरुवातीचा जो फ्लेवर आहे तोच शेवटपर्यंत राहिला पाहिजे, तर याच्यासाठी मी प्रत्येक गोष्ट मोजून घेत असते. मसाला भाजायचं काम आईंकडे असतं, पण आईंना आज बाहेर जायचं होतं तर त्याच्यामुळे आईंना शक्य झालं नाही. तर मग म्हटलं कामापुरता आत्ता मी भाजते, नंतर आई आल्यानंतर आणखीन परत भाजत बसतील. आणि त्याच्याबरोबरच हे खोबरंसुद्धा भाजलेलं आहे. इथं खसखस सेपरेटली आपण भाजतो आणि हे धणेसुद्धा व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आणि तोपर्यंत बघा इथं सई आलेली आहे शाळेतून. मग सई काय झालेलं, काय गप्पा सांगत होती मला? सईचं सगळं सुट्टीचं प्लॅनिंग चाललंय. कुठं जायचंय?
कोणचा डे आज?
आज थर्सडे.
थर्सडे, फ्रायडे, सॅटरडे, एक दिवसांनी आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाणार. ती पण मला असतं स्विमिंग पूल. एकदा रियाच्या पप्पांनी काल 100 रुपये पे केलते तिथं भवाय. मग आपल्याला कधी जाऊ वाटतं तेव्हा आपण जाऊ शकतो. आणि रियाचे पप्पा आम्हाला एक दिवसांनी नेणार आहे तिकडं. तिथं ना स्नॅक्स नेणार आहे मी.
<laughs> काय काय नेणार आहेस?
4 कुरकुऱ्याचे टेलेमेले, नाही
<laughs> एवढे? मग तू तर स्विमिंग करत बसणार का खातच बसणार आहेस?
नाही, चिप्स, टेलेमेले आणि एक लिंक आणि एक चॉकलेट नेणार आणि पेप्स्या
हां, बरं हे सगळं ठीक आहे, अभ्यास कधी करणार आहेस?
आले 7 पेप्स्या नेणार आहे मी.
ती नाही, पण तू अभ्यास कधी करणार आहेस?
लागली
एक्झाम कधी आहे?
10 तारखेला. फक्त टीचरने आत्ताच पेपर द्यायला सुरुवात केली.
रिव्हिजन पेपर असतात सई ते. कसले?
रिव्हिजन.
ओके. सईच्या अंगावरचा हा पेटीकोट बघून कोणाकोणाला त्यांच्या लहानपणीची आठवण आली ते सांगा. <laughs> आणि सई या पेटीकोटमध्ये कशी दिसते ते पण सांगा, कारण की सई खूप इंटरेस्टेड असते तिच्याशी संबंधित ज्या काही कमेंट्स येतात ना ते वाचायला, हो ना? हे सगळं भाजायचं काम चाललेलं आहे आणि आता हळकुंड भाजते. आता मी मगाशी कांदा घेऊन ठेवलेला नव्हता, तर कांदा तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघू शकता वरती टेरेसवर काय केलंय, एकदमच खूप सगळे कांदे जे आहेत ना ते असे चिरून सुकवायला ठेवलेले आहेत, कारण की सुकलेला कांदा म्हणजे एकदम छान खट्टा असा वाळलेला कांदा जर वापरला ना आपण तर आपलं जे तिखट आहे ना ते खराब होत नाही. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचा वाळलेलाच कांदा घ्यायचा आहे. आता हा मी एकदम चिरून ठेवलेला आहे, तर त्याच्यामुळे आता मी मोजून घेणार आहे मला जेवढा लागतो किंवा माझं जे काही माप आहे त्या मापात. तर आपला व्लॉग चालू होता हे मी चक्क विसरून गेले आणि मी शूटिंग म्हणजे घ्यायचंच बंद केलं आणि माझ्या लक्षातसुद्धा नाही. आणि चक्क आता संध्याकाळी जवळजवळ 9-9:30च्या दरम्यान होत आलेला आहे आणि यावेळेस मी परत एकदा कॅमेरा चालू केलेला आहे. तर सांगायची गोष्ट अशी की इथं बघा ही काय लक्षात तर आलंच असेल बऱ्याचशा जणांच्या. तर आपण जे मसाले पॅक करतोय ना तर खूप जास्त त्याच्यामध्ये टायमिंग जातोय आणि आम्ही सगळं घरगुतीच काम करतोय, म्हणजे सगळेच घरची माणसं एकमेकांना मदत करतायत, पण टाईम खूप आमचा जातोय पॅकिंगमध्ये. तर त्याच्यामुळे हे म्हटलं, ह्याला कसली मशीन म्हणतात हो?
हम्म. काय काय
सीलिंग काय?
Sealing machine.
Sealing machine ना? हां, तर ही सीलिंग मशीन घेतलेली आहे. तर म्हटलं बघूयात आता ह्या काय रानू पीप पीप. रानूला हा बॉक्स बघून असं वाटलं की हे काय गाडी आहे, गाडी आहे राणा ती कसली गाडी आहे? होय, कोणाची आहे गाडी? हो माझी, ममाची आहे. बूम, कशी चालवायची? तर चला ठीक आहे. तर मग ही अशा पद्धतीची मशीन घेतलेली आहे आपण मसाले पॅक करण्यासाठी. आज मशीन घेतलेली आहे आणि लवकरच आपण आपलं पॅकेजिंगसुद्धा करणार आहे, पण तोपर्यंत मदतीसाठी म्हणून ही मशीन.